नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला भरभर भरभर एक स्माईल आपल्या ताईसाठी, एक स्माईल स्वतःसाठी आणि एक स्माईल युनिव्हर्ससाठी. हसत राहा म्हणजे आनंदी जगा. ज्या रिलेशनमध्ये, ज्या नात्यांमध्ये टॉक्सिकपणा आलेला आहे की या या गोष्टी नाही सुधारू शकत, नाही आपण या माणसाबरोबर राहू शकत, निगेटिव्ह विचारांचं चक्र परत परत येतं, 10 वेळा माफ करा, 20 वेळा माफ करा, ते तिथंच येऊन टाकतं. आणि त्यावेळी आपल्याला जो मानसिक शारीरिक त्रास होतो किंवा काही काही वेळा अशा नात्यातून आपल्याला आर्थिक सुद्धा खूप मोठा त्रास होतो, त्यावेळी सगळ्यात महत्त्वाचं आहे की या रिलेशनशिपमधनं बाहेर या. मग ती कोणतीही असो, रिलेशनशिप ही फक्त गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड यांची होत नाही, तर अनेक नाती जगामध्ये अशी आहे की बळण ढकलली जातात किंवा एक एखाद्याच्या पुढं पुढं करत राहतो आणि दुसरा ताठत राहतो. अशा वेळी जो त्रास होतो तो त्रास जर आपल्याला कमी करायचा असेल तर कुठंतरी कडक होणं गरजेचं आहे. आपण अपेक्षा करत राहतो, करत राहतो आणि पुढची व्यक्ती सुधारायचं नाव घेत नाही, ती तिच्याच ह्याच्यावर कायमस्वरूपी राहिलेली असते. तर अशा वेळी अशा नात्यांमधनं लवकर सुटून आपण त्याच्यातनं सुखासमाधानाचं आयुष्य कसं जगू हे बघा. आयुष्य खूप लहान आहे, कधी आहे आपल्याला बोलवणं येणार आहे हे आपल्याला माहीत नाहीये. म्हणून अशा माणसांच्या मागं धावत बसू नका की त्यांना आपली किंमत नाहीये. अशाच माणसांसाठी काही करा की ज्यांना आपली किंमत आहे, ती आपल्या सुखादुःखात आपल्या बरोबर आहेत. मी म्हणते सुखात नसावी पण दुःखात आपल्या जी बरोबर असतात तोच खरा मित्र असतो, तीच खरी माणसं असतात. तर अशा मैत्री असो, तुमचे रिलेशन असो, नाती असो, गोती असो, अजून काही असो, अशा गोष्टीमध्ये अडकत राहू नका. थोडे दिवस त्रास होतो, युनिव्हर्सनं आपल्याला त्यासाठीच दिलेले. आज कुठली व्यक्ती जर देवाघरी गेली तरी सुद्धा जे पहिल्या दिवशी दुःख असतं ते तिसऱ्या दिवशी नसतं आणि ते 10व्या दिवशी नसतं आणि ते 14व्या दिवशी तर आपण पूर्णपणे सावरलेलो असतो. म्हणजे जगात जर माणूस सोडून गेला तर आपण 15 दिवसात सावरतो, त्याची गरज आपल्याला आयुष्यभर लागती, आठवण येती, पण तरी पण आपण सावरून जिंदगी जगायला सुरुवात करतो. त्याचप्रमाणे हे टॉक्सिक रिलेशनशिप आहेत की यामध्ये अडकत बसण्यापेक्षा तुम्ही चान्सवर चान्स देत बसणार, तुमचे चान्स असेच ते घालवत बसणार. त्यापेक्षा या रिलेशनला टाटा बाय बाय करणं, त्यांच्यातनं आपली मुक्ती करून घेणं आणि आपलं आयुष्य आपण सुखासमाधानानं जगणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. स्वतःपेक्षा दुसरं कुणीही महत्त्वाचं नाही. स्वतःची तब्येत, स्वतःचं आरोग्य हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. तब्येत चांगली असेल तर आपण पैसा कमवू शकतो, तब्येत चांगली असेल तर आपण अजून रिलेशन घडवू शकतो, काहीही होऊ शकतं. त्याच्यामुळं अशामध्ये अडकू नका, ह्याच्यातनं बाहेर येण्याचा प्रयत्न करा.
स्वतःला धीर द्या, स्वतःचे मोटिवेट स्वतः बना आणि अशा नात्यांमधनं लवकरात लवकर बाहेर या. चला, भरपूर मैत्रिणींना त्यांचं आज उत्तर मिळालं असेल. तर अजून एक व्हिडिओ मी हाच घेऊन आली आहे तुमच्यासाठी. 8 एप्रिलला येत आहे सोमवती अमावस्या. त्या दिवशी असा दिवा लावा की तुमचे धनाचे मार्ग खुले होतील, अडकलेला पैसा मिळेल, न वाढणारा पगार वाढेल, प्रमोशन मिळेल, बिझनेस ग्रोथ होईल, आर्थिक प्रॉब्लेम जे जे आहेत ते सगळे तुमचे सुटून जातील. अशी सोमवती अमावस्या आहे. असे योग त्या दिवशी बनत आहेत आणि अमावस्येचा अंधकार दूर करण्यासाठी दिव्यासारखा दुसरा कोणी प्रकाश देत नाही किंवा मेणबत्तीसारखा दुसरा कोणी प्रकाश देत नाही. तर यावेळी या अमावस्येच्या दिवशी करायचा उपाय मी अजून तुमच्यासाठी घेऊन आली आहे. त्याचप्रमाणे तामझाम करायला ज्यांना वेळ नाहीये, धकाधकीचं जीवन आहे, पैसा सगळ्यात महत्त्वाचा आहे, नोकऱ्या बिझनेस सगळ्यात महत्त्वाचे आहेत, जर कुणाला उपाय करायला वेळ नसेल तर आज सांगितलेला दिवा आणि काल सांगितलेला दिवा ह्याच्याऐवजी तुम्ही उलुक महाराजांची मेणबत्ती आजच्या ह्याला तर स्पेशल आहे, एकतर हा उपाय करा, नाहीतर उलुक महाराजांची मेणबत्ती लावत जा, 11 अमावस्या ओळीन लावत जा. ही अमावस्या गेली तरी पुढच्या अमावस्येला घेऊन ठेवा. उलुक महाराज सुंदर दिसत असतात, ते त्याबरोबर स्वतःकडे लक्ष्मी पण आकर्षित करून घेतात आणि लावायलाही सोपं असतं. घरात कुणालाही सांगितलं बाबा अमावस्येला हे लाव तर लावून ठेवतात. म्हणून 11 उलूकचा सेट सुद्धा आपल्याकडे आहे, उलूक मेणबत्तीचा, तर तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. मनी 11 छोट्या छोट्या लिटिल कॅन्डलचा सेट आहे, तो सुद्धा घेऊ शकता. त्याच्या शुक्रवारच्या रेमेडी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. किंवा मनी कॅन्डल जी मोठी आहे ती अत्यंत कमी दरात आता उपलब्ध आहे, कारण आपण ती घरात तयार केलेली आहे, त्यामुळे त्याच्यावर आपल्याला खर्च कमी आला की तुम्हाला मी द्यायला सुद्धा कमी पैशात तयार असते. त्यामुळे घरात तयार केलेल्या या मेणबत्त्या आहेत, कमी खर्चामध्ये आहेत, कमी तुम्हाला खर्च येईल अशा आहेत. तर या मेणबत्त्यांचा आपण वापर करावा. ज्यांना मेणबत्त्या आवडत नाही, ज्यांच्याकडे वेळ आहे त्यांच्यासाठी हा उपाय घेऊन आली आहे की अमावस्येला असा लावा एक दिवा, म्हणजे घरात पैसा भरपूर येईल. काय करायचं आहे, एक तुपाचा दिवा घ्यायचा आहे, एक नाही घ्यायचा, 4 तुपाचे दिवे घ्यायचे आहेत. 4 तुपाचे दिवे घ्यायचे आहेत आपल्याला कणकेचे. कणकेचे 4 तुपाचे दिवे घेऊन काय करायचंय, चारी कोपऱ्यामध्ये छोटे छोटे कणकेचे, मी आधी पण बहुतेक हा तुम्हाला हे सांगितलं असणार आहे, कणकेचे छोटे छोटे 4 मुखी दिवे करून अमावस्येच्या दिवशी 7 ते 8 या वेळामध्ये चारी घराच्या कोपऱ्यात, घर भाड्याचा असो स्वतःचा असो, एक खोली असो नाही तर 10 खोल्या असो, त्याचे जे 4 कोपरे येतात तिथं ते लावायचं आहे. नंतर फुलांना विझवून टाकून ते सगळं डस्टबिनमध्ये टाकून द्यायचं आहे. हा झालेला आहे पहिला सांगूनचा उपाय. आज दुसरा उपाय सांगते तुम्हाला काय करायचं आहे. एक स्टीलची वाटी घ्यायची किंवा मातीची पंती घ्यायची, दोन्हीपैकी कोणतंही चालेल. त्यामध्ये घालायचे आहेत तुम्हाला एक एवढे एवढे असे जसे आपल्या हातात बसतात, किंवा 2 चमचे तांदूळ त्यामध्ये तुम्हाला घ्यायचे आहेत. त्याच्या आधी आपल्याला काय करायचं आहे, कोणतंही गोल्डन नाणं 5 रुपयाचं घ्या नाही तर 10 रुपयाचं घ्या. सगळे ग्रह इथे एकत्र येत आहेत त्यामुळे मी कलर सांगते तसे घ्या. 5 रुपयाचं किंवा 10 रुपयाचं नाणं घ्या, त्याला संपूर्ण दिसणार नाही या प्रकारे आपण जी हातात बांधतो ती मौली त्या नाण्याला संपूर्णपणे अशी गुंडाळा की ते नाणं कुठनंच दिसणार नाही. त्यानंतर ते नाणं वाटीत खाली ठेवा, त्याच्यावर ते मुठभर तांदूळ ठेवा आणि त्याच्यावर एक कापूर ठेवा. उंबऱ्यावर हा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे किंवा घराच्या बाहेर हा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे, तो करा. तो कापूर पेटवून द्या. 7 ते 8 ही वेळ असावी आणि त्यावेळी मनामध्ये याच इंटेन्शन ठेवा की ह्याच्यामुळं माझ्या घरातली निगेटिव्ह ऊर्जा सगळी निघून जात आहे आणि पॉझिटिव्ह ऊर्जा घरामध्ये येत आहे, लक्ष्मी घरामध्ये येत आहे आणि त्यामुळं आता माझी बरकत होणार आहे. निगेटिव्ह एनर्जी घरातली बाहेर जाऊन पॉझिटिव्ह एनर्जी म्हणजे लक्ष्मी माझ्या घरामध्ये येत आहे. हा कापूर आणि तांदळाचा उपाय तुम्ही रोज 21 दिवस सुद्धा करू शकता. जे जास्त अडचणीत आहेत त्यांनी अमावस्येपासून 21 दिवस हा उपाय करा. जे कमी अडचणीत आहेत त्यांनी 21 अमावस्या, सॉरी 11 अमावस्या हा उपाय पुढे करा. जे उलूक महाराजांची मेणबत्ती लावणार आहेत त्यांनी सुद्धा 11 अमावस्या किंवा एका दिवसापासून अमावस्येपासून 11 दिवस पुढं ही दारात उलूक महाराजांची मेणबत्ती ही जरूर लावा. या दोन्हीपैकी तुम्ही काही करू शकता. त्याचप्रमाणे ओरा साबण अतिशय महत्त्वाचा आहे. ज्यांनी ज्यांनी वापरलाय त्यांना माहीत आहे की किती पॉझिटिव्ह ऊर्जा आपल्यामध्ये येतात. तर ओरा साबणवर ऑफर चालू आहे. तर अमावस्येच्या चौथ्या दिवशी ओरा साबण वापरायचा असतो. आत्ता जर तुम्ही पटपट बुकिंग केलं तर या अमावस्येनंतर तुम्हाला वापरता येईल, नाही तर मग पुढच्या अमावस्या तुम्हाला वाट बघावी लागेल. 10 नाही 5 वर्षाच्या मुलापासून तुम्ही कुणालाही ओरा साबण वापरू शकता. ज्या मुलांना दृष्ट लागते, ज्या स्त्रियांना दृष्ट लागते, ज्यांचे बिझनेस चांगले चालत नाही, ज्यांची आजारपण संपत नाही, ज्या मुलांना शाळेत अभ्यासामध्ये सुद्धा नजर लागते, या सगळ्यांसाठी एकमेव उपाय आहे तो म्हणजे aura cleaning soap. Aura cleaning soap वापरल्यावर 27 नक्षत्राचे सोप आपल्याकडे आहेत, तर तुम्ही त्या त्या ह्यानं मला सांगू शकता, जेवढे पाहिजे तेवढेच बनवून मी ते देत असते. तर या प्रकारे हा सोप सुद्धा तुम्ही वापरू शकता. दुसऱ्या दिवशी आता आपण जे तांदूळ आणि हे ठेवलेलं आहे ते दुसऱ्या दिवशी काय करायचं, तर ते नाणं काढायचं, त्याच्यावरची मौली काढायची, ते 5 रुपयाचं नाणं गरीबाला दान करायचं आणि तांदूळ पक्ष्यांना घालायचे, मौली जमिनीला मदर अर्थला देऊन टाकायची, तो छोटासा खड्डा पुरून हे करून टाकायची, त्याचं खत होऊन जातं. शक्यतो ते 5-10 रुपये गरीबाला चहा प्यायला देऊन टाका. अगदी जर कुठं नाही गरीब भेटला तर मग देवाच्या ह्याच्यामध्ये आपल्या पैशामध्ये ते ठेवू नका, ते देवाच्या ह्याच्यामध्ये करून टाका. हा छोटासा उपाय आहे, दोन्ही प्रकारे सांगितलं तुम्हाला मी. जर तुम्हाला उलूक महाराजांची मेणबत्ती लावली तर तांदूळ हे बाकी काही लागणार नाही, कारण त्याला मी रेकी देत असते, त्याला त्या सगळ्या अफर्मेशन मी देणार ज्या तुम्ही त्या तांदळाला आणि ह्याला देणार ते. तर ती मेणबत्ती 11 सेट सुद्धा तुम्ही घेऊ शकता. 11चा सेट आहे, उलूक महाराज एक मिळत नाही, 11चा सेट तुम्हाला घ्यावा लागेल.
तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करते. माझ्या टॅबमधले बरेच सारे नंबर गेलेले आहेत, तर हाय करून आपल्या आपल्या ऑर्डर आणि नंबर वरती घ्या. कुणाला चुकून डबल ऑर्डर जायची शक्यता आहे, कारण मेसेज गेल्यामुळं मला ते कळत नाही आहे की इथं ऑर्डर गेली आहे का नाही गेली आहे. कुणाकडं चुकून ऑर्डर आल्या तर मागं पत्ता आहे, ते दोन्ही गोष्टी तुमच्याच नावावर रेकी झालेल्या आहेत हे लक्षात घ्या. ते एकच पाकिट फोडा आणि दुसरं पाकिट तसंच्या तसं मागं लिहिलेल्या पत्त्यावर माघारी पाठवून द्या. तर एवढं काम तुम्ही करू शकता. हाय करून आपले आपले नंबरवरती घ्या. प्लीज पत्ते देत जा. जेव्हा ऑफर असते तेव्हा खूप साऱ्या ऑर्डर असतात आणि प्रत्येक वेळी वर जाऊन पत्ता शोधणं हे शक्य नसतं, त्यामुळे हाताला सवय लावून घ्या. स्क्रीनशॉट काय पाहिजे ते, रेकीची नावं आणि नावासकट पत्ता. तुम्ही कुणी कुणी नावच देत नाहीये, कुणी काय पाहिजे तेच देत नाहीये, खूप त्रास देताय सध्या तुम्ही लोक मला. तर प्लीज असं करू नका. पत्ता, स्क्रीनशॉट काय पाहिजे, रेकीची नावं हे सगळं व्यवस्थित द्या, म्हणजे काम व्यवस्थित माझं पटपट होईल. हे नसल्यामुळं काम खूप रखडून राहतंय. 5-5 वेळा मी तुमच्यापाशी येते आणि परत परत तेच सांगते, अहो पत्ता द्या. पत्ता दिला तर त्याच्यावर नाव नसतं, परत जायचं तुमच्या नंबरवर, परत तुम्हाला सांगायचं अहो नाव द्या, परत जायचं तुमच्या नंबरवर सांगायचं पिनकोड नंबर द्या, परत जायचं तुमच्या फोनवर अजून काय विचारायचं, तरीही तुमची उत्तरं लवकर लवकर येत नाही. तर प्लीज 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 असं काही करू नका, व्यवस्थित माहिती द्या, म्हणजे तुमचे प्रोडक्ट्स तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचतील. ज्यांच्यापर्यंत प्रोडक्ट्स पोहोचतायत त्यांनी लगेच मेसेज करायचा आहे, ताई आम्हाला आमच्या वस्तू मिळाल्या आहे. एक हाताला सवय लावून घ्या की ताईकडनं आलं तरी सांगायचं नाही, नसेल तेव्हा मात्र घाई करायची, ताई अजून पोचलं नाही, ताई अजून पोचलं नाही, ताई अजून पोचलं नाही, असे 100 मेसेज करायचे. पण पोचल्यावर एकही मेसेज करायचा नाही. तेव्हा मी तुम्हाला विचारायचं तुमचे पहिले प्रोडक्ट्स पोहोचले का, त्याच्यानंतर तुम्ही मला म्हणणार हां पोचले की 2 महिने झाले त्याला पोहोचून. असं नाही करायचं. तर व्यवस्थित आपण एक परिवार आहोत याप्रमाणे पोहोचलं ताई हे सांगत चला. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. सगळ्यात मोठी खुशखबर तुमच्यासाठी ही आहे की लवकरच आपल्याकडे येत आहे आपलं प्रोडक्ट्स, ते म्हणजे अनियन ऑइल आणि अनियन शॅम्पू आणि हेअरफॉल शॅम्पू. हे तिन्ही प्रकार आपल्याकडे लवकरात लवकर येत आहेत. एखाद्या वेळेस मी पाडव्याला त्याचं ओपनिंग करेल, तर सगळ्यांनी तयार राहा. प्री बुकिंगसुद्धा त्याचं चालू होईल लवकरच, तर तुम्ही बुकिंगसुद्धा करून ठेवू शकता. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.